नमस्कार, मी राजेंद्र खडके, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती सगळ्यांचं स्वागत करतो. सोशल मीडियावरती येण्याचं कारण हे असतं की सगळे जे काही पेशंट असतात त्यांना त्यांचं मनोगत, त्यांच्या भावना इतर पेशंटपर्यंत पोहोचवायचे असतात.
हो.
हा त्याच्या मागचा उद्देश असतो. असंच एक आज दाम्पत्य आपल्यासमोर बसलेलं आहे. आपण त्यांच्याशी थोड्या गप्पा मारू, त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार.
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 नमस्कार ताई, नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
नमस्कार.
मला एकेकाचा परिचय करून द्या.
मी भाऊसाहेब फरकाडे, मुक्काम पोस्ट बनकिनवाडा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
ताईचं नाव?
वंदना भाऊसाहेब फडकडे.
बंद करून. ताई,
कमल शिवाजी जीवराव जीवराव.
तुमचं काय परिचय म्हणजे यांच्याशी?
वहिनीच माझ्या.
तुमच्या वहिनी आणि या ताई तुमची बहीण, लहान्या मोठ्या?
बहीण माझी. हो. मोठी.
मोठ्या ताई.
भाऊ.
माझे शिवाजी लक्ष्मण जीवराव टाकळे.
आकडी. हे कोण?
भाऊ.
भाऊ.
तुमचे भाऊ.
हो.
एवढी सगळी मंडळी आज आपल्यासमोर गप्पा मारायला थांबलेली आहे. आता वंदनाताईंचा जो प्रवास सुरू झाला, हा प्रवासाची सुरुवात जी झालेली होती ती कशी झाली, कुठून झाली, याचा आता त्यांच्याकडनं आपण सगळं ऐकून घेऊया.
हो.
मला तुम्ही सांगा की तुमचा या प्रवासाची सुरुवात कुठून झाली?
आम्हाला भराडीला शिबिर होतं सुरुवातीला. मी आणि मम्मी हॉस्पिटल सर, सॉरी, हॉस्पिटलचं, हां, शिंदे सरांचं.
बरोबर, त्या पटेल डॉक्टर.
तर तिथं आम्ही शिबिरामध्ये गेलो होतो, तेव्हा आपले बापू भैया कावले भेटले आणि त्यानंतर आम्हाला मग इथला रेफरन्स भेटला.
हो, अच्छा, म्हणजे भराडीपासून जे शिबिर होतं तिथून तुम्हाला पत्ता मिळाला.
हो, मिळालं. हो.
किती वर्ष झाली होती लग्नाला?
18 वर्ष.
18 वर्ष होऊन गेली होती आणि तुम्हाला तिथून पत्ता मिळाला, मग तुम्ही इथे आले.
हो. हो.
इथं आलो.
कोणाची भेट झाली सगळी? पहिले प्रथम सरांना,
पहिले सुरुवातीला सरांची भेट झाली.
हो सर.
सरांची भेट दिली.
हां.
काय सांगितलं सरांनी पहिल्या भेटीत?
सरांनी थोडे काही टेस्ट वगैरे करायला सांगितलं त्या
बरं,
आणि 101% रिझल्ट येईल असं सांगितलं सर.
टेस्ट वगैरे आले ते.
हो.
तुम्हाला आत्मविश्वास दिला की तुम्ही काळजी करू नका, बरोबर.
हां. हां.
तिथून तुमचा प्रवास सुरू झाला.
सुरुवात
हो.
कितव्या प्रयत्नामध्ये आपल्याला यश आलं?
तिसरे.
तिसऱ्या
म्हणजे आता तिसरा प्रयत्नाने तुम्हाला यश आलं, दोन प्रयत्नात यश आलं नव्हतं, पण तरी पण तुम्ही थांबला.
हो.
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 त्याच्या मागचं कारण
सरांवर विश्वास होता.
<laughs> सरांवरचा विश्वास, हे कारण सगळ्यात महत्वाचं आहे.
हो. ॲक्च्युली फर्स्ट टाइम हॉस्पिटलला आलो आम्ही, तर आम्ही म्हणजे शेजारी भेटले आम्हाला दुसरे सोबतचे, ते म्हणे किती वर्ष झाले? मी सांगितलं त्यानंतर माझ्या लग्न 8 वर्ष झाले म्हटलं सर भैया, पण आम्ही देव धर्म खूप केले, हॉस्पिटलही खूप केले म्हटलं. त्यांनी आम्हाला त्यावेळेस सांगितलं की खरे देव येते म्हणे आपल्या आतमध्ये बसलेले. त्यावेळेस तर खूप खूप कॉन्फिडन्स आला. आणि खरंच खरंच मी तर खरंच सांगते, शिंदे सर खरंच देव आहेत.
हे सगळ्यात महत्वाचं.
शेवटी कसं असतं की तुम्हाला यश देणं हे डॉक्टरवर तुमचं पूर्ण डिपेंड असतं.
हो.
आणि जेव्हा एकमेक पेशंट एकमेकाशी संवाद साधत असतात आणि तिथं अजून तुमचा आत्मविश्वास वाढतो.
हो. वाढतो. हो.
कारण दोनदा खरोखर आहे. आणि आता राहिली आमची गोष्ट, आम्ही पूर्ण पैसे कधीच घेत नाही.
हं. नाही.
हो.
हा.
बाबा पेशंटला रिझल्ट येऊ द्या, मग आपण पुढचं घेऊ. तो एक बेनिफिट तुम्हाला मिळालेला असतो.
मिळतो. हो.
कारण हे दोन जेव्हा बेनिफिट तुम्हाला मिळतात तेव्हा माणूस हिंमत थोडीशी बांधायला
हा.
हो.
तयार होतो. आणि हीच हिंमत तुम्ही बांधत गेली, तिसऱ्या प्रयत्नामध्ये आपल्याला यश आलं.
यश आलं. हो.
किती तारखेला डिलिव्हरी झाली?
29 हो.
29 मे. काय मुलगा मुलगी?
मुलगी.
मुलगी.
हो.
किती वजन बाळाचं?
2800 ग्रॅम. हो.
NICU मध्ये जायची गरज पडली नाही?
नाही, काहीच नाही, पूर्ण नॉर्मल.
काहीच गरज पडली नाही. मुलीचे पप्पा काही बोला ना, <laughs> मम्मीच जास्त म्हणजे त्यांना टेन्शन आलं काय?
मुलीचे पप्पा खुश आहे.
नाही नाही,
नाही नाही, खुश आहे
नाही ना.
टेन्शन नाही, काहीच नाही.
घर.
पहिली बेटी धनकी बेटी म्हणतात
पप्पा तर सर्वात खुश झाले सर.
नाही, पहिले त्याला घर.
पप्पा खूप खुश झाले.
आहे ना, म्हणजे म्हणून ते त्या खुशीमध्ये त्याच्यातनं काही फुटत नाही असं म्हणायला हरकत नाही.
त्यांनी तर हा, त्यांनी तर पहिले तिचा नमस्कारच केला बाहेर आल्याबरोबर,
हा.
आहे खरंच खरंच
लक्ष्मी आली म्हणे आमच्याकडे.
हा, खरं.
आजकालच्या या युगामध्ये मुली होणं खरोखर भाग्याचंच
हो,
कशी होईल?
आहे.
भाग्याचंच आहे. खूप खुश आहे सर.
तर तुम्हाला असं वाटत असेल की आमचे 18 वर्ष गेली, पण ती परीक्षा होती.
परीक्षा होती.
हा.
आणि मला आणखी एक सांगायचं की मी देवाला खरंच विनंती करते की योगेश सरांना खूप दीर्घ आयुष्य लाभो, कारण आमच्यासारख्या दापंत्याला त्यांनी एवढं म्हणजे एवढं मोठं सोपं टाकते म्हणजे टाकतात ते, त्यामुळं सरांना खरंच आयुष्य भेटतो, दीर्घ आयुष्य.
परीक्षा तुमच्या शुभेच्छा ज्या आहेत ना सगळ्या, त्या सरांपर्यंत पोहोचतच असतात, प्रत्येकाच्या पोहोचतात, आहे की नाही.
हो, मी तर सर. हो.
आणि एक बाळ आपलं हसरं बाळ जेव्हा घरात येतं तेव्हा सगळ्यांचा आनंद वेगळा असतो.
हो.
मावशींना काय म्हणायचं?
मावशींना आज म्हणायचं आहे, मावशींना पण आनंदच झाला, सगळ्याच दाखवताना आनंद झाला.
सगळे खुशाची.
तिच्याबद्दल सगळेच नाराज, सगळेच टेन्शन मध्ये, ती सगळ्यामध्ये लहान, तिचं सगळ्या टेन्शन होतं.
बरं, ती लहान होती सगळ्यात.
तिच्या घरच्या सगळ्यात लहान होती,
हा.
अच्छा, आणि 18 वर्ष तिचा संघर्ष चालू होता.
सगळ्यात लहान. हो हो.
खूप जीवनामध्ये खूप संघर्ष केला सरांनी, खूप.
हा.
खेडेगावामध्ये हे थोडंसं जास्त अवघड जातं,
हो.
हा,
हा.
शहरातही जातं पण खेडेगावामध्ये अजून
आणि
खूप लोकांना फेस करावं
जास्त जातं.
संघर्ष खूप केला आणि हॉस्पिटल पण खूप केले आहे.
लागतं.
कुठं कुठं गेले होते आपण?
लय प्रयत्न केले.
संभाजीनगरला केले, त्यानंतर आयुर्वेदिक केले लासूर स्टेशनला, त्याच्यानंतर
बरं,
सुलतानपूर.
शिर्डीला केले, सुलतानपूरला केले,
शिर्डी, लातूर स्टेशन, आयुर्वेदिक. हा,
हा, वैजापूरला
आयुर्वेदिक काही ॲलोपॅथिक काही भरपूर केले.
बरं.
हम्म.
खूप हॉस्पिटल केले आम्ही.
चला, शेवटी एक आपल्याला
यश मिळालं. हा.
हो, यश आलं.
योग जिथं यायचा होता, यश जिथं मिळायचं
हा.
शिंदे सरांमुळे यश आलं आम्हाला.
तिथे योग येतात, आहे की नाही? मामांना काय म्हणायचं?
सर, आमच्यामध्ये का सगळ्यात लहान सर ही बहीण.
बरं,
आम्ही म्हणजे लई खुश आहे.
अच्छा, मामाचा आनंद थोडासा अजून वेगळाच असतो, कारण त्याला प्रत्येकाच्या पाठीशी उभं राहावं लागतं लग्नामध्ये.
हा.
मामा मावशा मावस भाऊ
सगळे
हा.
यांना यो भाऊ तर यांना तर एवढे प्रयत्न केले त्यावाला
हा.
बरं,
याच्यासाठी, हिच्यासाठी त्यांनी उपवास केले पशुपतीचे.
2
असं आहे ना.
बहिणीचा मुलगा आहे माझ्या 2 नंबरच्या बहिणीचा.
व्रत केले त्यांनी माझ्यासाठी.
म्हणजे देवाचे आशीर्वाद, सरांचे प्रयत्न,
आणि सरांचे प्रयत्न, हा
हो, सगळ्यांचं.
त्या सगळ्यांचा एक आज संगम साधला गेला
हो
संगम साधला गेला.
हो.
आणि 18 वर्षाचा सगळा वनवास संपलेला आहे ना.
हा, खरं सांग.
आपले सगळे हे लोक कसे वाटतात हॉस्पिटलची लोक?
एकदम स्टाफ एकदम चांगला आहे सर, काही म्हणजे
एकदम छान आहे.
सर्व स्टाफ त्यांचे
खूप सुंदर आहे स्टाफ, चांगला आहे सगळं काही.
काय अडचण नाही.
सर्वांचे मनपूर्वक आभार आहे सर्व.
आणि आपले चार्जेस वगैरे?
आणि चार्जेस खूप म्हणजे खूप कमी आहे. बाकीचे आता संभाजीनगरमध्ये जेवढे आहेत ना हॉस्पिटल, आणि त्यांचे नाव घेत नाही मी,
विशेष म्हणजे चार्जेस पण कमी आहे
<laughs> हो,
हा भरपूर हॉस्पिटल आहे, तर त्यांच्यापेक्षा खूप कमी चार्जेस आपला सरांचा.
आपलाच उद्देशच तो होता.
आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे इन्स्टॉलमेंट. इन्स्टॉलमेंट असल्यामुळे काय आहे, गरीबातलं गरीबसुद्धा इथं हा
ते उद्देश तोच होता आमचा. जेव्हा हॉस्पिटल सुरू केलं ना की गरीबातल्या गरीबातून यावं, ट्रीटमेंट घ्यावी, यश घ्यावं, मग आपले हळूहळू पैसे येतात हळूहळू.
इन्स्टॉलमेंटमुळं काय होतं सर, गरीबातला गरीब
बरोबर आहे ना?
आणि सरांना तेच लोक
आणि बाकी ठिकाणी असं नाही आहे. बाकी ठिकाणी हॉस्पिटलला पहिले टोटल पेमेंट जमा करतात, नंतर मग रिझल्ट येऊ नाही येऊ त्यांना काही घेणं देणं नाही.
काही नाही, आपलं तसं नाही आहे.
सगळ्यात मेन म्हणजे हॉस्पिटलचं हे.
आणि सगळ्यात मोठं मी ताईंचं कौतुक करेन.
हां.
आज 18 वर्ष एका बाईला सगळ्या प्रसंगातून जावं लागतं,
हो.
हो.
हा सगळ्यात मोठा.
दोघं कौतुक करासारखेच सर.
आणि तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असल्याशिवाय ही गोष्ट ही
हो.
हो.
शक्य नाही. पण आपण म्हणतो ना, जो लढतो त्याचंच खरं. आज ती ताई लढली 18 वर्ष, तुमचा सपोर्ट नाही, मी असं तुला बांधलंय,
हो. हा.
हो.
तुमचा पाठिंबा होता, पण लढली ती.
पण त्यांचा बी विचारच होता दोघांचा, पती पत्नीचा नाही तर पती पत्नी मध्ये नसतं जमत, कसं काय लावू
हो, तेही गोष्ट आहे.
हो.
ते ना म्हणजे सपोर्ट असणं फार गरजेचं आहे.
शकत होती ती पण. मग सपोर्ट तेच ना हो.
यांचा सपोर्ट, ती फ्रंट साईडला होती, कारण सगळ्या ट्रीटमेंट तिच्यावर झाल्या.
दोघांचा विचार होता. हा. हा.
तिच्या हातामध्ये एक छान बाळ आहे आणि ताईचा चेहरा सांगतोय आपल्याला की काय चाललंय, हे
हो
हा.
ना. एकदा आपल्या तिकडे बघून सांगा की सरांबद्दल काय म्हणायचं.
म्हणजे आम्हाला एकदम सरांबद्दल आम्हाला म्हणजे आता शब्दातही सांगता नाही येऊ लागले सरांबद्दल काय जाऊ शब्द,
म्हणजे काय
एवढी खुशी आहे काय म्हणजे द्यावी कमी राहिले आम्हाला आता सरला.
म्हणजे शब्द कमी पडतायत सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर. पण खरंच सर, खरंच शिंदे सर देवरूपीच आहे आणि त्यांना असंच यश येत येत राहू, म्हणजे माझ्या भावना अगदी हे होत आहे सरांबद्दल बोलायचं म्हटलं तर. आणि आज खुशी.
भावनाशील झालेले आहात, छान वाढवा बाळाला, शिकवा तिला,
हो हो सर.
हो.
आणि वाढदिवस कुठं साजरा करायचा ते एक ठरवा, कारण बरेच जण इथे येऊन करतात.
सर इथं येऊन सर आम्ही हॉस्पिटलला
तुम्हाला हा येण्याच्या अगोदर सांगा, नाही तर आम्हाला तिकडे बोलवा.
हॉस्पिटलला जीव आम्ही वाढदिवसाला.
तर तुमच्या सगळ्यांचा खूप खूप तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन. ताईचं पण अभिनंदन, दादांचंही अभिनंदन, मामांचं अभिनंदन, या दादाचंही अभिनंदन.
Thank you.
चला बाय.
दादा भैया आहे तिचा, मोठा भैया आहे.
Bye.